ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंघे. सध्या माझं वास्तव्य चिंचवड पुणे येथे आहे. मी शासकीय सेवेतून दोन हजार नऊ सालीच निवृत्त झालेलो आहे. चांगल्या पदावरून निवृत्त झालो आहे. मला निवृत्तीवेतनही मिळत आहे आणि गेली पंधरा वर्ष मी यशदासारख्या नामांकित संस्थेमध्ये कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना कार्यालयीन कामकाजाविषयी प्रशिक्षण देत होतो किंवा देत आहे. तर या पद्धतीने माझा जीवनक्रम व्यतीत झाला आहे. पण या ठिकाणी मला आपल्याला सांगायला आवर्जून वाटेल की मी नगरमध्ये वास्तव्य असणारे नगरनिवासी परमपूजनीय रामकृष्ण क्षीरसागर महाराज म्हणजेच परमपूजनीय रामकृष्ण सरस्वती महाराज यांचा एक भक्त आहे आणि त्यांच्या चरणाशी मी माझ्या वयाच्या कळतंय तसं चौदाव्या वर्षापासून आहे. कदाचित ते त्याच्या अलीकडे असेल. मी आता माझं वय जवळजवळ त्र्याहत्तर पूर्ण होत आहे आणि साठ बासष्टच्या आसपास माझा आणि माझ्या गुरुदेवांचा संबंध आला. माझे चुलते अण्णा रेंगे यांचं नगरमध्ये वास्तव्य होतं. काही दिवस त्यांचं पुण्यातही वास्तव्य होतं. माझे चुलते अण्णा रेंगे हे दत्तात्रयांचे भक्त होते. पुण्यात असताना रास्तेवाड्यामध्ये जे दत्तात्रयाचं मंदिर आहे तिथं ते अवश्य सातत्याने जायचे. गाणगापूरलाही वारंवार जात असत. आणि मला सांगायला थोडं तुम्हाला बरं वाटतंय की माझी म्हणजे आमच्या अण्णांची आणि सद्गुरू रामकृष्ण सरस्वती महाराज किंवा क्षीरसागर महाराज यांची भेट ही अलौकिकरित्या झालेली आहे.
आमचे अण्णा गाणगापूरला जायचे. ते एक दिवशी गाणगापूर निवासी स्वामी नरसिंह सरस्वती महाराज यांनी त्यांना स्वप्नदर्शन दिलं आणि त्या स्वप्नात त्यांनी सांगितलं की अरे मी नगरला असताना तू एवढं गाणगापूरला काय येतो? मग त्या स्वप्नामध्ये आमच्या गुरुदेवांचा चेहरा हा त्या ठिकाणी त्यांना दाखवण्यात आला. त्या काळात आमचे गुरुदेव युवावस्थेत होते. आणि मग अण्णांनी नगरमध्ये शोध घेतला आणि मग गुरुदेवांची आणि त्यांची भेट झाली. अण्णा प्रौढत्वाकडे झुकलेले होते आणि गुरुदेव युवक अवस्थेत होते. अशा पद्धतीत ती भेट झाली आहे. आणि मग स्वाभाविकपणे अण्णांचं बोट धरून आम्हाला गुरुगृहाच्या पायरी चढण्याचं सौभाग्य लाभलं. आता हे सौभाग्य लागलं, अत्यंत दयाळू अंतःकरणाने सद्गुरूंनी मला त्यांच्या चरणाशी स्थान दिलं. त्यांनी मजवर कृपा केलेली आहे. अनेक कृपेचे प्रसंग माझ्याकडे आहेत आणि या माध्यमातनं मला आता असं वाटायला लागलं की आपण सद्गुरूंच्या कार्याचा महिमा हा मंडित केला पाहिजे. परमपूज्य रामकृष्ण सरस्वती महाराज यांचं जे जन्म रायतळे या नगर जिल्ह्यातील एका खेडेगावात सोळा फेब्रुवारी एकोणीसशे चौतीस रोजी झाला. पितृछत्र लवकरच हरपल्यामुळे ही मंडळी नगरमध्ये आले. नगरमध्ये अत्यंत कठीण परिस्थिती त्यांच्यावर होती, पण या कठीण परिस्थितीतही देवाने त्यांच्यावर अनन्य कृपा केली होती. आमच्या गुरुदेवांच्या वयाच्या सातव्या वर्षी त्यांना पांडुरंग स्वरूपात दर्शन झालेलं आहे, दृष्टांत झाला. त्याच्यानंतर पुढे स्वामी नरसिंह सरस्वती महाराज यांनी गाणगापूर येथे त्यांना पाचारण केलं, बोलवून घेतलं. बघा, लहान वय होतं पण बोलवलं, ते गेले. आणि त्या गाणगापूरमध्ये गेल्यानंतर संगम क्षेत्री आमच्या सद्गुरूंना स्वामींनी म्हणजे नरसिंह सरस्वती महाराजांनी देहरूपात दर्शन दिलं. वजदा नरसिंह सरस्वती महाराज यांनी सातशे सहाशे सातशे वर्षापूर्वी ते गुप्त झालेले आहेत, पण आजही ते भक्तांना देहस्वरूपात दर्शन देऊ शकतात. अनुभव तिथं ते देतच आहेत ते, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यानंतर सद्गुरू हे आमचे सद्गुरू रामकृष्ण सरस्वती महाराज हे श्री गुरूंचे अनन्य भक्त बनले. आणि हा साक्षात्कार जेव्हा बालवयात ज्यांना ज्यांना होतो त्या व्यक्ती ईश्वरी कार्यकर्ता जन्माला येत असतात. या ठिकाणी पुढे तर मी नंतर पुढे उल्लेख करणारच आहे, पण हा जो आहे भाग हा एका विशिष्ट कार्यकर्ता त्यांचा जन्म असतो. माझ्या सद्गुरूंनी जवळ पंचवीस वर्ष तपश्चर्या केली. ईश्वराचं दर्शन झालंय, सद्गुरूंचं दर्शन झालंय म्हणून त्यांच्या आर्थिक परिस्थितीत फार मोठी सुधारणा झाली, जादूची कांडी फिरली असं काही नव्हतं. हाल चालूच होते. पण त्यावेळेस आमचे परमगुरू आणि त्यांचे सद्गुरू म्हणजेच स्वामी नरसिंहसरस्वती महाराज यांनी त्यांना गोप्य म्हणजे गुप्त राहण्यास सांगितलं. गुप्त म्हणजे काय, याबाबत काही बोलायचं नाही, ही बाब गुप्त ठेवायची. आणि आमच्या सद्गुरूंनी रामकृष्ण सरस्वती महाराजांनी कुठेही अरण्यात जाऊन, नदी किनारे जाऊन, डोंगर दऱ्यांवर जाऊन तपश्चर्या केलेली नाही. त्यांनी व्यवहारात राहून जिथे राहत होते तिथंच ती तपश्चर्या केली. आणि अशा या तपश्चर्याचं फळ पंचवीस वर्षानंतर त्यांना आदेश झाला. पंचवीस वर्ष त्यांचे आणि त्यांच्या गुरूंचा संवाद नव्हता, पण पंचवीस वर्षानंतर वेदविद्येचं संरक्षण कर असा आदेश दिला. आता वेदविद्या संरक्षण हे एका दहा बाय दहाच्या खोलीत राहत होते, त्यांना काय करावं हा प्रश्न पडला होता. परंतु सद्गुरूंच्या मुखातनं निघालेले बोल कधी खोटे होत नाहीत, कारण सत्यसंकल्प आहेत स्वामी नरसिंहसरस्वती महाराज, त्यामुळे त्यांना खात्री होती. मग त्या योजनेतनं पुढे सत्तर सालच्या पुढे नगरमध्ये सद्गुरूंच्या करता एक भक्तजनांनी निवास बांधलं, त्याला दत्तात्रय निवास असं नाव दिलेलं आहे. आणि त्या ठिकाणी मग दुसरा प्लॉट मिळाला, तिथे वेदांत इमारत झाली, तिथे वेदाचं कामकाज सुरू झालं. त्यानंतर त्या प्लॉटला जोडून दोन अडीच एकराचा परिसर आम्हाला मिळाला, तिथे दत्तक्षेत्र आणि दत्तात्रय मंदिर स्थापन झालेलं आहे. याशिवाय सद्गुरूंनी श्री गुरुचरित्र या परमपवित्र ग्रंथातील त्याचं वाचन ज्यांना करता येत नाही, ज्यांना नियम पाळता येत नाही, त्या सर्व धर्माच्या सर्व जातीच्या स्त्री आणि पुरुषांना ही अवतरणिका वाचण्यास मुक्त केले. त्याचाही मी नंतर पुढे हे करणार आहे. ते असं सद्गुरूंचं कार्य आहे. थोडक्यात सांगितलं मी, पुढे मला त्याच्यावर सविस्तर बोलायचं आहे. आणि मग ह्याच्याकरता मी हे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. या यूट्यूब चॅनलचं नाव मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु असं आहे. अर्थात मोक्षगुरु हे शॉर्ट नाव आहे. आणि त्याच्या माध्यमातनं मला आलेले अनुभव, अन्य भक्तांना आलेले अनुभव हे मी दर आठवड्याला दोन व्हिडिओ सोमवार आणि गुरुवार या दिवशी प्रसिद्ध करण्याच्या विचारात आहे. आमच्या सद्गुरूंच्या भक्तांना आलेल्या अनुभवाची गुरुगौरविका भाग एक, भाग दोन, भाग तीन, भाग चार मध्ये वर्णन आली आहे. पुण्यामध्ये सत्संग प्रकाशन आहे, त्यांनी गुरुदेवांच्या आठवणी जवळजवळ तीस चाळीस भाग प्रसिद्ध केले. नगरमध्ये संघराजा बंधू होते, त्यांनी काही लिहून ठेवलेलं आहे, त्यांचंही पुस्तक प्रसिद्ध झाले. रामराय महात्म्य ही गुरुदेवांची एक थोडी पोथी आहे, त्या पोथीमध्ये काही वर्णन आले. या सगळ्याचं सार काढून मी दर आठवड्याला दोन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायचा विचार करतोय. आता हा इंट्रोडक्टरी आहे, मी खरं म्हणजे हा एक दहा पंधरा मिनिटाचाच व्हिडिओ करायचं ठरवलं आहे, त्यामुळे मी आज कदाचित तुम्हाला इंट्रोडक्टरीचा अजून दुसरा पण व्हिडिओ करणार आहे. तर हे दोन व्हिडिओ तुम्हाला आज उद्या बघायला मिळतील आणि गुरुपौर्णिमेपासून मी त्यांच्या जीवनावर कथन करणं, अनुभव कथन करणं सुरू करणार आहे. तर माझे आपल्याला सर्वांना विनंती आहे की या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा हे मी सांगणार नाही कारण ते तुम्हाला आवडणारच आहे, पण स्नेहीजनांना, मित्रपरिवारांना, परिवारजनांना, भक्तवर्गाला फॉरवर्ड करा, शेअर करा. हा भक्त हा कुठल्याही मार्गातला असेल चालेल, आमच्याच गुरुदेवाचा भक्त असला पाहिजे असं काही नाही. ही श्री गुरूंची परंपरा ही अखंड चालत आलेली आहे. त्यातला मार्ग कोणाचा कुठलाही असो, पण गु-, आमचे गुरुदेव हे श्रीगुरु पदावर विराजमान आहेत, तेव्हा त्यांचे अनुभव सर्वांनीच ऐकायला हरकत नाही. तर श्री गुरुदेव दत्त.